नमस्कार. श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये मार्गशीर्ष महिन्याचे विशेष महत्त्व सांगितले आहे. तर मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व भगवद्गीतेच्या दशम अध्यायातील विभूतियोग श्रीकृष्णाने विशद केले आहे. भगवान श्रीकृष्णाने आपल्या विभूतीविषयी सांगताना मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व दिले आहे. त्यामधला असा श्लोक आहे की मासांना मार्गशीर्षोहम ऋतूंना कुसुमाकर. त्याचा अर्थ म्हणजे मासामध्ये मी मार्गशीर्ष म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या आहे आणि ऋतूमध्ये वसंत ऋतू आहे असे भगवान श्रीकृष्णाने सांगितले आहे. या श्लोकामध्ये श्रीकृष्णाने मार्गशीर्ष महिन्याला आपल्या विभूतीमध्ये एक मानले आहे. मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत पवित्र मानले जाते, कारण या महिन्यात विशेषतः आध्यात्मिक साधना, उपासना आणि धार्मिक कार्य करण्याला मोठे महत्त्व दिले जाते. तर या महिन्याचे महत्त्व काय आहे? आध्यात्मिक उन्नतीचा महिना. या महिन्यात साधक आपल्या साधनेत अधिक प्रगती करू शकतो असे मानले जाते. संपत्ती आणि समृद्धीचा काल. मार्गशीर्ष महिन्यात श्री लक्ष्मीपूजन, विष्णू उपासना याला महत्त्व असते. धार्मिक उत्सव. या महिन्यात गीता जयंती, एकादशी आणि इतर व्रत उत्सव साजरे केले जातात. कृषी महत्त्व. प्राचीन काळी हा महिना शेतकऱ्यांसाठी मुख्य हंगामाचा म्हणजेच रब्बी हंगाम सुरुवात मानला जात असे. भगवान श्रीकृष्णाच्या या विधानामुळे मार्गशीर्ष महिना धार्मिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून अधिक पवित्र मानला गेला आहे.